नमस्कार, INEX ACADEMY मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र सेट 2024ला SEBC आरक्षण लागू झालेलं आहे. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती की SEBC आरक्षण इन्क्लूड करून कट ऑफ कशा पद्धतीने लागेल त्यावर व्हिडिओ तयार करावा. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण SEBC आरक्षण इन्क्लूड केल्यानंतरचा कट ऑफ कशा पद्धतीने राहील तो आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सर्व विषयांचा आणि सर्व कॅटेगरीमधील कट ऑफ कशा पद्धतीने राहील, कट ऑफ रेंज कशा पद्धतीने राहील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक्झॅक्ट कट ऑफ आपण डिटरमाइन करू शकत नाही, कारण कट ऑफ ज्या फॅक्टर्सवर डिपेंड करतो ते सर्व फॅक्टर्स आपल्याजवळ नाही. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने मार्क्स आलेले आहेत तो डेटा आपल्याकडे नाही. परंतु परीक्षेला किती विद्यार्थी उपस्थित होते, परीक्षेची जी काठिण्य पातळी होती ती कशा पद्धतीची होती, परीक्षामध्ये काही प्रश्न चुकीचे होते का, तसेच आरक्षणाचा कसं इम्पॅक्ट होईल, ह्या सर्व फॅक्टर्सवर विचार करून आपण एक कट ऑफ रेंज एक्सपेक्ट करू शकतो आणि त्याच्यानुसारच हा एक्सपेक्टेड कट ऑफ तयार केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र सेट 2024 ही परीक्षा 1,09,154 विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. त्याच्यानुसार जो UGCचा 6% क्रायटेरिया आहे त्याच्यानुसार जर विचार केला तर यावेळेस जवळपास 7,000 विद्यार्थी उत्तीर्ण होण्याची शक्यता आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की हे आरक्षण लागू झाल्यामुळे कट ऑफवर खूप जास्त परिणाम होईल आणि अशा चर्चा पण आहेत की 6 मार्क्स 10 मार्क्सनी कट ऑफ वगैरे वाढेल. तर ह्या चर्चांमध्ये काहीही तथ्य नाही. कट ऑफवर खूप जास्त परिणाम होणार नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे मी आपल्याला बऱ्याचदा सांगितलेलं आहे की SEBC आरक्षण लागू झालं तर जवळपास 700 जे सीट्स आहेत ते SEBC category अंतर्गत रिझर्व राहतील. परंतु हे सर्व 700 सीटचा जो इम्पॅक्ट आहे तो कुठल्या तरी एकाच सब्जेक्टवर पडणार असं नाही. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र सेट परीक्षा ही 32 विषयांमध्ये होते. त्यामुळे हा जो 700 सीट्सचा जो इम्पॅक्ट आहे तो या पूर्ण 32 विषयांमध्ये डिवाईड होईल आणि जर आपण ते कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास प्रत्येक विषयामध्ये मॅक्सिमम एक 40 ते 50 सीटचा इम्पॅक्ट पडेल आणि त्याच्यानंतरसुद्धा प्रत्येक सब्जेक्टमध्ये जो कट ऑफ आहे तो 9 कॅटेगरीजमध्ये जाहीर होणार. त्याच्यामुळे हा जो 40 ते 50 सीटचा इम्पॅक्ट आहे तो पुन्हा त्या 9 कॅटेगरीमध्ये डिवाईड होईल. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये एक 4 ते 5 सीट्सचा इम्पॅक्ट पडेल आणि त्यामुळेच कट ऑफ खूप जास्त डिफ्लेक्ट होणार नाही.
या कट ऑफची PDF file आपल्याला हवी असेल तर आपण आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्याला पहिल्याच कमेंटमध्ये दिसेल, तिथे आपल्याला ही PDF मिळेल. तर कट ऑफ कशा पद्धतीने लागू शकतो प्रत्येक सब्जेक्टचा ते आता आपण बघूया. सर्वप्रथम आपण मराठी या विषयाचा कट ऑफ बघू शकता. EWS आणि SEBC या दोन्ही कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास सारखा लागेल, त्यामध्ये थोडासा डिफरन्स राहील, मायन्यूट डिफरन्स राहील पण. त्यानंतर हिंदी या विषयाचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर इंग्लिश ह्या विषयाचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट संस्कृत या विषयाचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट उर्दू या विषयाचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट हिस्ट्री या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट इकॉनॉमिक्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट फिलॉसॉफी या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट सायकोलॉजी या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट सोशिओलॉजी या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट पॉलिटिकल सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर next defence and strategic studies या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट होम सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. Next library and information science या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. Next journalism and mass communication या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता.
नेक्स्ट सोशल वर्क या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट मॅथमॅटिकल सायन्स या सब्जेक्टचा आपण कट ऑफ बघू शकता. SEBC आरक्षण लागू झालेले आहे, त्याच्यामुळे SEBC आरक्षण इन्क्लूड केल्यानंतर कशा पद्धतीने कट ऑफ लागेल ते आपण बघत आहोत. 2019मध्ये पण SEBC आरक्षण लागू होतं, त्याच्यानंतर ते रद्द झालं होतं आणि 2024च्या परीक्षेला पुन्हा ते लागू झालेलं आहे. एन्व्हायरमेंटल सायन्सचं कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट फिजिकल सायन्सचं कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट केमिकल सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर लाईफ सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. खूप जास्त इम्पॅक्ट होईल कट ऑफवर असं नाही, कट ऑफमध्ये जास्त इम्पॅक्ट होणार नाही. आपण प्रिव्हियसली ऑलरेडी कट ऑफ बघितलेला होता जाहिरातीमध्ये नमूद आरक्षण पद्धतीनुसार, त्याच्यात जास्त बदल होणार नाही. Next earth atmospheric and ocean या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट जिओग्राफी या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर next computer science and application या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट इलेक्ट्रॉनिक सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. नेक्स्ट फॉरेन्सिक सायन्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर कॉमर्स या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर मॅनेजमेंट या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर लॉ या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर एज्युकेशन या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. त्यानंतर फिजिकल एज्युकेशन या सब्जेक्टचा कट ऑफ आपण बघू शकता. या कट ऑफची PDF file आपल्याला हवी असेल तर आपण आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्याला पहिल्याच कमेंटमध्ये दिसेल, तिथे आपल्याला ही PDF मिळेल. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार.